पेडगावचं हिंदकेसरी मैदान पार पडतंय. फक्त मित्रांनो 2 ते 3 दिवस बाकी आहेत आणि या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता लागली. पायरा कोणाचा कोणासोबत, त्यातलेच एक आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका वेगाचा शेवट पंचमी हिंदकेसरी सर्जा, सर्जाचा पायरा कोण असेल? मित्रांनो, आपण जर पाहिलं तर गेले काही मैदान, काही महिने आपण म्हणू शकतो, सर्जा कुठेतरी बॅकफुटला गेला, म्हणजेच की सर्जाला बैलच पुरत नाही. सर्जाचं स्पीड वाढले आणि कुठेतरी नियोजन फसतंय. कधी ड्रायव्हर बरोबर नाही तर कधी पायरा बरोबर नाही आणि त्यामुळेच आपण जर पाहिलं तर सर्जाची गाडी फॉलो होते पुढच्या 100 ते 200 फुटात. त्यामुळेच मित्रांनो, आणि ड्रायव्हर कोण, तर आता सांगण्यात येते की सर्जाला ज्यांनी आदत वयापासून घडवले ते म्हणजे सोमा ड्रायव्हर तडपकर. हे बरेच दिवस मैदानात दिसत नाहीत, पण आता पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात येत आहेत अशी अपडेट येते. जर सोमा ड्रायव्हर आले आणि सर्जाची गाडी बसताना आपल्याला दिसले तर नक्कीच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा पायरा असू शकतो. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सर्जाची गाडी का पळत होती? अजितदादा केसरीला एक नंबर केला होता आणि तेव्हापासूनच ही गाडी सतत गोलाला दिसते. जेव्हा जेव्हा पळते तेव्हा तेव्हा गोलाला आहे. बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला सुद्धा तुफान स्पीड आहे आणि हा जर पायरा असला तर नक्कीच आपल्याला सोमा ड्रायव्हर तडपकर हे या गाडीवरती दिसतील. बघूया मित्रांनो. आणि अजून एक चर्चा चालू आहे की सर्जाचा पायरा चिक्यासोबत फिक्स झाला आहे असं सुद्धा सांगण्यात येते. मग सर्जाचा पायरा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या असेल, चिक्या की बावऱ्या, बघूया. कोणी असो, पण एकच इच्छा आहे की सर्जा एक नंबर करावा आणि जर एक नंबर नाही केला तरी गोलाला तरी दिसावा, सर्जा हिंद केसरी व्हावा. बघूया मित्रांनो, सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.